नमस्कार, विशेषच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. एकत्र आल्याच्या नंतर राज आणि उद्धव या दोघांकडून संयुक्तरित्या अनेक ठिकाणी त्यांचे त्यांचे मुद्दे मांडले जाणं अपेक्षित आहे. असं असलं तरी पण Raj Thackeray एकटेच मीरा रोडला निघाले आहेत अशी अत्यंत अंतस्थ सूत्रांकडून विश्वसनीय माहिती आमच्याकडे आली आहे आणि म्हणूनच तिचं विश्लेषण होणं अत्यंत गरजेचं आहे. हे तेच मीरा रोड आहे ज्या मीरा रोडमध्ये नुकताच मराठी भाषिकांचा मोर्चा झाला. प्रत्यक्षात तो होता मराठी भाषिकांचा आणि त्याला राजकीय पक्षांनी आपल्या ताब्यात घेऊन टाकलं होतं, खास करून मविआच्या नेत्यांनी. पण शेवटच्या टप्प्यामध्ये मनसेच्या नेत्यांनी आपला वर्चस्व दाखवलाच. आता त्याचा पुढचा भाग म्हणून की काय Raj Thackeray मीरा रोडला जाणार आहेत. शाखा उद्घाटन हे वरकरणी निमित्त आहे. अर्थातच या दौऱ्यात Raj Thackeray आपल्या स्थानिक मराठी आंदोलकांना भेटतील आणि पुन्हा एकदा मीरा रोडमध्ये जन्माला आलेला मराठी अमराठीचा मुद्दा अधोरेखित करतील. कदाचित ते तिथे भाषणही देतील. परिस्थिती बदलू शकते याची एक थोडीशी कल्पना त्यांना आली असल्यानं त्यांना हा मुद्दा पेटता ठेवायचा आहे. पण विशेष म्हणजे ते यावेळेला मीरा रोडला आणि आंदोलन पुढे न्यायला एकटेच बाहेर पडणार आहेत. राज यांच्या एकट्यानंच मीरा रोडला जाण्याचा अर्थ काय ते लक्षात घ्यायला लागेल, कारण तसं पाहायला गेलं तर एकत्रीकरणाच्या नंतर दोन भावांनी एकत्रच आणि एकमेकांच्या परस्परांच्या सहकार्यानं त्यांच्या आंदोलनाला पुढे नेणं अपेक्षित आहे.
Raj Thackeray म्हणजे त्या दिवशी 5 तारखेचा जर आपण त्यांचा मेळावा बघितला तर राज ठाकरेंनी कुठल्याही पद्धतीचं राजकीय वक्तव्य केलं नव्हतं. त्या दोन भावांना एकत्र यायचंच असेल, परंतु Raj Thackeray हे सावधपणे पावलं टाकतायत, कारण राज ठाकरेंचा हा प्रयत्न असेल की मी शरण गेलोय असं ते दाखवणार नाहीत, त्याच्यामुळे ते मुद्दामहून स्वतंत्र असल्याचं दाखवण्याचा त्यांचा सततचा प्रयत्न आहे. म्हणूनच मीरा रोडची जी काय त्यांची सभा होणार आहे त्या ठिकाणी Raj Thackeray एकटे जातील.
दरम्यान Raj Thackeray त्या भागामध्ये जात आहेत जिथे शिंदेचे समर्थक प्रताप सरनाईक नेता आहेत, आमदार आहेत, नेतृत्व करतायत आणि हा सगळा भाग हा सातत्यानं आपल्या ताब्यात ठेवायचा प्रयत्न करतायत. मात्र ज्या पद्धतीनं मीरा रोड आणि भाईंदर परिसरामध्ये आता भाषिक ध्रुवीकरण होत आहे त्यामुळे स्वाभाविकरित्या सरनाईकांच्यासाठी डोकेदुखी वाढू शकते.
मीरा रोडचं जे काही वातावरण चिघळलं त्यानंतर आता Raj Thackeray एकटेच मीरा रोडला जाणार आहे.
Raj Thackeray सारख्या व्यक्तींनी मराठी माणसाला मीरा भाईंदरच्या भेटीला येणं हे मीरा भाईंदरकरांचं भाग्य आहे. त्यामुळे त्यांचं मी स्वागत करत असताना भविष्यामध्ये सुद्धा मीरा भाईंदरच्या मराठी माणसाचे जे काही प्रश्न असतील मी तर सोडवतोच आहे, पण माझ्यासोबत जर Raj Thackeray सुद्धा त्याला सहकार्य करत असेल तर अधिक त्याच्यामध्ये आनंदाची गोष्ट आहे.
पण आपण एक म्हटलं होतं की प्रयोगशाळा होतीये, मात्र आता या मीरा रोडमधली शांतता टिकवण्यासाठी
नाही बघा, शांतता तर आता मीरा रोडला अबाधित आहे. मीरा रोडची सगळी लोक जे आहे ते शांतताच त्यांना हवी आहे. आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना गेली अनेक वर्ष मीरा भाईंदरच्या मराठी माणसांसाठी आम्ही कामं करतोय ना, आणि एक दिवस येऊन नाही, आम्ही 365 दिवस त्यांच्यासाठी काम करत असतो. परंतु शेवटी ठीक आहे, महापालिकेच्या निवडणुका आहेत आणि त्यामुळे ह्या निवडणुकीच्या दरम्यान हा जो मुद्दा आता काही सगळ्या महाराष्ट्रामध्ये चालू आहे त्या माध्यमातून जर ते येत असतील, त्या मोर्चामध्ये जे काही मनसेचे कार्यकर्ते होते त्यांनी त्यांना जर आमंत्रण दिलं असेल तर निश्चितपणे त्याचं स्वागत करणं मी माझं कर्तव्य आहे.
पण शेवटचा प्रश्न आहे, Raj Thackeray आणि Uddhav Thackeray यांनी एकत्रित मेळावा घेतला मराठीच्या मुद्द्यावरून, मात्र मीरा रोडला Raj Thackeray एकटेच जात आहेत, त्यामुळे याला एक राजकीय अर्थ देखील देत आहेत लोक.
आता काय असंही तुम्ही सुद्धा अपेक्षा करू नका की प्रत्येक वेळेस कुठेही जात असताना उद्धव साहेब राजसाहेबांना घेऊन जातील आणि राजसाहेब उद्धव साहेबांना घेऊन जातील. मग तुम्ही असंही म्हणाल हे दोघंच चालले, मुलांना का घेऊन जाया, अमितला आणि आदित्यला पण घेऊन जायला पाहिजे.
video जर्नलिस्ट ललित चौधरीसह कुणाल भोईटे, जय महाराष्ट्र न्यूज, विधान भवन, Mumbai.
एक वेळ असं धरून चालू की दोन्ही भाऊ आता मुद्द्यांच्या आधारे एकत्र राजकारण करणार आहेत म्हणून ते काही प्रत्येक ठिकाणी एकत्र गेलेच पाहिजेत असं नाही, पण जो मुद्दा दोघांनी एकत्रितरित्या जन्माला घातलाय त्याच्या बाबतीत तरी त्यांच्याकडून एक समान सूर जन्माला यायला हवा.
सरकारनं जो निर्णय घेतला होता हिंदी सक्तीचा, त्याच्यामध्ये सरकार फसलेलं आहे. हा मुद्दा आयताच दोन ठाकरे बंधूंना मिळाल्यामुळं आगामी महापालिका निवडणुकीमध्ये त्याला चांगल्या पद्धतीनं ठाकरे बंधू त्याचा योग्य वापर करण्याची शक्यता दिसते आणि त्यामुळेच मराठी मतांचं ध्रुवीकरण हे 100% होणारच आहे. आपण मीरा रोडचा जर मोर्चा बघितला तर तो उत्स्फूर्तपणे मोर्चा निघाला होता आणि त्या मोर्चामध्ये दोन्ही ठाकरे बंधूंनी त्यांचे झेंडे हे आणले नाहीत, म्हणजे फार हुशारीने तो निर्णय घेतला होता, परंतु त्याचा निश्चितपणे आगामी निवडणुकीमध्ये ते योग्य पद्धतीने ते फायदा करून घेतील.
मीरा रोडमध्ये ज्या पद्धतीनं मराठी माणसाचं एकत्रीकरण दिसलं ते भलेही राजकीय असो, त्यातून काही संकेत तिथल्या अमराठी समुदायाला आणि त्यात सुद्धा खास करून व्यावसायिक समुदायाला देण्यात आले. या व्यावसायिक समुदायानं नंतर माफीनामाही लिहून दिला आणि आता या स्थितीत Raj Thackeray पोहोचत असताना व्यावसायिक समुदायाच्या मनात किंतु परंतु आहेत का?
मनसेचे Raj Thackeray इथे मीरा भाईंदरमध्ये येणार आहेत अशी काही भीती होती का तुम्हाला?
तुम्ही जे म्हटलं की Raj Thackeray येणार, साहेब येणार, माझा एकच मत आहे की मीरा भाईंदरमध्ये कोणी पण येऊ शकतं, कोणाला कोणी थांबत नाही. ते Raj Thackeray असेल, Congress राहुल गांधी असेल, Sharad Pawar असेल, फडणवीस साहेब असेल, एकनाथ शिंदे, कोणी पण येऊ शकतं. त्यांच्याशी आम्हाला भीती कशाला असणार, कारण आम्ही कोणाचं काय बिघडले नाही, व्यापारी नाही, तर आम्हाला कशाला भीती असणार त्याबद्दल.
कुठे कुठे मनसेकडून एक आरोप केला जात होता का हा जो काही प्रकरण चिघळलेला आहे तो राजकीय पक्षांकडून चिघळला गेलेला आहे आणि त्यावरती पोलिसांनी दबाव आणून हे काही जी धरपकड सुरू केली, मनसेचे पदाधिकारी असो किंवा मराठी भाषिक कार्यकर्ते असो त्यांच्यावर.
सर, माझ्या एकदम स्पष्ट आहे, मी स्वतः पूर्ण आंदोलन बघितले, जे मोर्चा काढला होता त्याच्यामध्ये मराठी अस्मिता सोडला तर मला तर असं वाटतं की सर्व पक्षाने ते मोर्चा काढला होता. त्याच्यामध्ये Congress होता, NCP होता, उबाठा होता, मनसे होता, तर त्याच्यामध्ये ते स्वतःहून पॉलिटिकल पार्टीने ते काढलं होतं. तर ते कसं म्हणू शकतं की मराठी अस्मिता, ते स्वतः पॉलिटिकल पार्टीने ते मोर्चा काढलं होतं, त्याच्यामध्ये मराठी अस्मिता तर आम्ही कुठे ठेसच नाही पोहोचवले होते तेव्हा जेव्हा आम्ही मोर्चा काढला होता त्याच्यामध्ये.
जयराज राजवडे, जय महाराष्ट्र न्यूज, मीरा भाईंदर.
Mumbai जवळच्या या उपनगरामध्ये नक्की भाषिक राजकारणाच्या आडून कुणाला काय राजकारण करायचंय तेही लक्षात घ्या.
सरकारनं जो निर्णय घेतला होता हिंदी सक्तीचा, त्याच्यामध्ये सरकार फसलेलं आहे. हा मुद्दा आयताच दोन ठाकरे बंधूंना मिळाल्यामुळं आगामी महापालिका निवडणुकीमध्ये त्याला चांगल्या पद्धतीनं ठाकरे बंधू त्याचा योग्य वापर करण्याची शक्यता दिसते आणि त्यामुळेच मराठी मतांचं ध्रुवीकरण हे 100% होणारच आहे. आपण मीरा रोडचा जर मोर्चा बघितला तर तो उत्स्फूर्तपणे मोर्चा निघाला होता आणि त्या मोर्चामध्ये दोन्ही ठाकरे बंधूंनी त्यांचे झेंडे हे आणले नाहीत, म्हणजे फार हुशारीने तो निर्णय घेतला होता, परंतु त्याचा निश्चितपणे आगामी निवडणुकीमध्ये ते योग्य पद्धतीने ते फायदा करून घेतील.